नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक बबनराव भेगडे, सल्लागार बबनराव भोंगाडे, आधारस्तंभ नगरसेवक संतोष भेगडे, अध्यक्ष शरद भोंगाडे, माजी अध्यक्ष राहुल पारगे, संचालक अंकुश आंबेकर, उपाध्यक्ष समीर भेगडे, खजिनदार अमित भसे, संचालक प्रवीण मुरे, अरविंद गद्रे, विजय भेगडे, शंकर भेगडे, दत्तात्रय भेगडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भोमे यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थापक बबनराव भेगडे यांनी सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना मार्गदर्शन केले. यावेळी नगराध्यक्ष संतोष दाभाडे व नगरसेवक संतोष भेगडे, सुदाम शेळके, सत्यम खांडगे, सिद्धार्थ दाभाडे, मदन नाटेकर, संगीता खळदे, कमल टकले, सोनाली दरेकर, आशा भेगडे, भारती धोत्रे, शैलजा काळोखे, स्नेहा खांडगे, मनीषा माळसकर, हेमलता खळदे, अश्विनी शेळके, ऋतुजा भगत यांचा सन्मान करण्यात आला. तसेच संस्थेचे संचालक प्रवीण मुरे यांची तळेगाव स्टेशन विविध कार्यकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन शरद भोंगाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल पारगे यांनी केले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.